नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललो आहे आम्ही चाळीसगाव मार्केटला. तर कैरीचं लोणचं बनवतो आपण आणि आता कैरी घ्यायला चाललो आहे आम्ही चाळीसगावला. तर आता आम्ही निघालो आहे चाळीसगावला मार्केटमध्ये कैरी घ्यायला आणि सकाळचे वाजलेले आहेत सहा वाजलेले आहेत आणि मार्केटला थोडंसं लवकरच निघावं लागतं म्हणून थोडं आम्ही लवकर निघतो आहे आता. तर मी आणि दिनेशचे पप्पा आम्ही दोघंजणी जातो आहे आता, कारण ते एकटेच घेऊन होता कैरी, पण आता ते बोलले की तू पण चल माझ्यासोबत. तर आता आम्ही दोघंजणी निघालो. तर बघा सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि इथं आहे बघा समोर साखर कारखाना आहे बेलगंग्याचा आणि खूप छान असं वातावरण आहे. सकाळी सकाळी थोडासा पाऊस पण उठलेला वाटतोय. सकाळचं वातावरण खूपच सुंदर होतं आणि भरपूर ऑर्डर चालू आहेत लोणच्याच्या आणि फोन पण भरपूर येत आहेत. म्हणून म्हटलं चला आता अजून परत लोणच्यासाठी तयार क तयारी करू आपण. तर इकडे आलो आता आम्ही चाळीसगावमध्ये आणि चाळीसगावमध्ये हा घाट रोड आहे, या रस्त्यालाच मार्केट आहे. आणि चाळीसगावमधलं सुद्धा वातावरण बघा तुम्ही, किती सुंदर वातावरण आहे. सकाळचं वातावरण वेगळंच आहे. तर हे आलं आता चाळीसगावचं मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव. तर हा एक गेट बाहेरचा मार्केटचा गेट आहे आणि आता आपण मध्ये एंट्री केलेली आहे आणि मध्ये पण खूप सुंदर वातावरण आहे, पण आज पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे थोडा चिखल झालेला आहे खाली. आणि बघा तुम्ही किती छान मार्केट आहे. या मार्केटमध्ये सगळंच मिळतं. आणि आता आपण आलेलो आहोत कैरीसाठी. तर आता इकडे साईडला आम्ही गाडी लावतो आणि पाऊस बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस झालेला आहे इकडे. आणि समोर आहे बघा किती पेरू, आंबे, नारळ, डाळिंब, परत आपली जी लाल खजूर असते लाल खजूर, असे भरपूर फळं विक्रीसाठी आलेले होते. तर इकडे सुद्धा आंबे आलेले आहेत बघा, आंबे पण खूप छान आहेत. कैरी नव्हते आलेली आज, पण आंबे आलेले होते. इकडे लाल खजूर आलेली. खूप छान मार्केट आहे चाळीसगावमधलं. आणि इकडे डाळिंब खरेदी सुरू आहे. तर असं आहे आमचं चाळीसगावचं मार्केट. आज कैरी नाही भेटली, पण आता परत उद्या यावं लागेल. आणि इकडे बघा चिंच पण आहे, डाळिंब पण आहे विक्रीसाठी आलेलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा.